शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकाने शहरात एकोणीस व वीस जानेवारीला वेगवेगळ्या ठिकाणी सुरू असलेल्या वरली जुगारावर छापा टाकून नगदी रक्कमसह जुगार साहित्य जप्त केलेत. यात पहिली धडक कारवाई इतवारा बाजारात तर दुसरी कारवाई चांदणी चौकात सुरू असलेल्या जुगारावर करण्यात आली. यामुळे आता अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथक एकोणीस जानेवारीला सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गुप्त माहितीवरून इतवारा परिसरात अचानक सुरू असलेल्या वरली जुगारावर छापा टाकून धडक कारवाई करण्यात आली. येथे शेख रहीम शेख अहमद याने सुरू केलेला वरली जुगार धंद्यावर सापळा रचून त्याच्यासह सहा जुगाऱ्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आले. घटनास्थळ येथून नगदी तेरा हजार दोनशे दहा रुपये जप्त करण्यात आले. यासोबतच वीस जानेवारीला सुद्धा सकाळी पठाण चौकात अब्दुल फारूक अब्दुल गनी याने सुरू केलेल्या अवैध धंद्यावर छापा टाकून त्याच्यासह इतर सहा जुगाऱ्यांना ताब्यात घेऊन धडक कारवाई करण्यात आली. येथून सुद्धा पोलीस पथकाने नऊ हजार चारशे पन्नास रुपये नगदी जप्त करून कारवाई करण्यात आली. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने विशेष पोलीस पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र इंगळे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमलू, पोलीस कर्मचारी विनय मोहोळ, सुनील लासूरकर, जहीर शेख, अतुल संभे, राहुल ढेंगेकर, विनोद काटकर यांनी केली.